मित्रांनो, काँग्रेस नेते आणि भोर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार Sangram thopte यांनी आज आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केला. भाजपा प्रदेश कार्यालयात पार पडलेल्या या पक्षप्रवेशाच्या सोहळ्यास भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजप नेते आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री जयकुमार गोरे आदी उपस्थित होते. महत्त्वाच्या पदांवर संधी असूनही अनेकदा काँग्रेस पक्षाकडून डावलण्यात आल्याचा आरोप करत Sangram thopte यांनी 2 दिवसांपूर्वीच काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला होता. संघर्षाच्या काळातही मोठ्या कष्टाने आणि निष्ठेने काँग्रेस वाढविण्याचे काम केले, मात्र त्याचे फळ कधी पदरात पडले नाही. काँग्रेस सोडायची वेळ काँग्रेसनेच आणल्याचं थोपटे यांनी पक्ष यावेळी सांगितले. ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी मंत्री अनंतराव थोपटे यांचे चिरंजीव असलेले Sangram thopte 2009 पासून 2019 पर्यंत आमदार म्हणून विधानसभेवर निवडून आले होते. भोर विधानसभा मतदारसंघात थोपटे घराण्याचं 40 वर्षांपेक्षा अधिक काळ वर्चस्व राहिलं आहे. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत Sangram thopte यांना पराभवाचा सामना करावा लागला. यावेळी Sangram thopte यांचे भाजपामध्ये स्वागत करतानाच काँग्रेस पक्षात तत्व, आचार आणि विचार शिल्लक राहिले नसल्याची टीका चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. केवळ चापलूसीचे राजकारण काँग्रेसमध्ये चालते, मात्र भाजप तनिष्ठ राजकारण करते, विकासाचे काम करते. थोपटे यांना काँग्रेसमध्ये जितका मानसन्मान मिळाला त्याहून अधिक सन्मान भाजप करेल, असं बावनकुळे यांनी स्पष्टपणे सांगितले. ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी मंत्री अनंतराव थोपटे यांचे चिरंजीव असलेले Sangram thopte 2009 पासून 2019 पर्यंत आमदार म्हणून विधानसभेवर निवडून गेले होते. बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या भोर विधानसभा मतदारसंघात थोपटे घराण्याचं 40 वर्षांपेक्षा अधिक काळ वर्चस्व राहिलं आहे. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत Sangram thopte यांना पराभवाचा सामना करावा लागला. एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असलेल्या शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना निवडून आणण्यासाठी Sangram thopte यांचे वडील अनंतराव थोपटे यांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या. सुप्रिया सुळे निवडून आणण्यात या मतदारसंघानं मोठी भूमिका बजावली होती. आता मात्र Sangram thopte भाजपात आल्यानं बारामती लोकसभा मतदारसंघातील समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.